समर्थ रामदास स्वामी विष्णूचा एक अवतार. अनिता गोखले. 13व्या शतकात रामदेवरायाचे वैभवशाली साम्राज्य होते. महाराष्ट्र सर्वात संपन्न होता. त्यावेळी अनेक संत महात्मे यांची मांदियाळी होती. नंतर परिस्थिती बदलली, ती सुधारण्यासाठी काहीतरी घडायला हवे होते. रामदास स्वामींचा जन्म रामनवमीच्या दिवशी चैत्र शुद्ध नवमीला झाला. ठोसरांच्या पवित्र कुळात 24व्या पिढीत आधीच्या पिढ्यांच्या श्रीरामाच्या उपासनेच्या आम्रवृक्षाला छोट्या नारायणाच्या म्हणजे समर्थ रामदास स्वामींच्या जन्माने मधुर फळ लागले. भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला उपदेश करताना भगवद्गीतेत सांगितले आहे की जेव्हा धर्माला ग्लानी येते, अधर्माचा जोर वाढतो, अन्याय, अनिती, अत्याचार, दुष्टपणा, बेबंदशाही माजून दुष्टांचे वर्चस्व वाढते व सज्जनांचा छळ होतो, तेव्हा तेजस्वी व पराक्रमी पुरुषाच्या रूपाने भगवान अवतीर्ण होतात. दुष्टांचा संहार करतात, धर्माचे रक्षण करतात. भगवंतांनी राम अवतारात रावणासारख्या दुष्टाचा संहार केला. श्रीकृष्ण अवतारात कंसाला ठार मारले. ह्या दोन्ही अवतारात हवालदिल झालेल्या समाजाला जगण्यासाठी अनुकूल परिस्थिती निर्माण केली. रामकृष्णांप्रमाणेच समर्थांनीही लहानपणी अनेक बाललीला केल्या. प्रभू रामचंद्रांचा अनुग्रह झाला आणि बालवयात सवंगड्यांसह खेळताना बागडताना आजूबाजूच्या वातावरणाचे गांभीर्य त्यांना कळत गेले. त्यामुळेच त्यांनी आपल्या आईला चिंता करीतो विश्वाची असे उत्तर दिले. परशुरामांप्रमाणे जन्माने ब्राह्मण असूनही समर्थांनी हाती शस्त्र धरले. धारकरी संन्यासी संत म्हणून ओळखले गेले. श्रीराम आदर्श अवतार तर श्रीकृष्ण पूर्णावतार मानला जातो. श्रीरामांप्रमाणेच गृहत्याग आणि कृष्णाप्रमाणे राजकारण चातुर्य असा मिलाफ समर्थ चरित्रात आहे. भारत भ्रमणात समर्थ हिमालयात देह झोकून देऊ लागले तेव्हा प्रभू रामचंद्रांनी त्यांना अलगद धरले. त्यांच्या जन्माचा हेतू समजावला. तुम्हाला जगदोद्धार करायचा आहे, धर्म स्थापनेसाठी तुमचा जन्म झाला आहे. महाराष्ट्रात कृष्णाकाठी आपल्या राष्ट्रकार्याला प्रारंभ केला. भ्रमणाच्या कालावधीत त्यांनी राजकीय, सामाजिक परिस्थितीचा अभ्यास केला. त्या परिस्थितीचा विचार करून धार्मिकता कायम रुजलेली राहील ह्याचा प्रयत्न केला. रामाच्या आदेशाचे पालन करण्यासाठी उपासनेचा मार्ग समाजाला दाखवला. जाज्वल्य वृत्ती वाढविण्याची जबाबदारी स्वीकारली. शिवाजी महाराजांचे राजकारण व समर्थांचे धर्मकारण हातात हात घालून सुरू झाले. समर्थांना सिद्धी प्राप्त होत्या. आवश्यक तेव्हा त्यांनी चमत्कार केले होते, परंतु नमस्काराच्या अपेक्षेने त्याचा कधीच वापर केला नाही. अकार्यक्षमतेच्या ग्लानीत निष्क्रिय झालेल्या समाजाची जागृती करून नवीन राष्ट्र उभारणी करण्यासाठी शिवाजी महाराजांसाठी पार्श्वभूमी तयार केली. आनंदवन भुवनाचे स्वप्न साकार करून समाजाची धारणा केली. राष्ट्राला पुनर्जीवित केले. लोकात नवचैतन्य निर्माण केले. जागोजागी विचारवंत, निर्लोभी, त्यागी वृत्तीचे मठाधिपती असलेले मठ स्थापन केले. राष्ट्रासाठी हेरगिरीची कामेही केली. देवळे बांधून निद्रावस्थेतील धर्माला जाग आणली. बलोपासनेचे महत्त्व पटवून दिले. स्वराज्याच्या सुराज्य निर्मितीस शिवाजी महाराजांना मार्गदर्शन व सहकार्य केले. दासबोधासारखे मार्गदर्शक ग्रंथ लिहून लोकांना शहाणे केले. भक्तिपर लेखनाने धर्माचा नंदादीप अखंड तेवत ठेवला. अवतार कार्यात सज्जनांचे रक्षण करणे, त्याचवेळी दुष्टांना शासन करणे हाही उद्देश असतो. तसेच सुष्ट व्यक्तीला झालेला सात्विक अहंकार नष्ट करणे हेही भगवान विष्णूंनी विविध अवतारात दाखवले आहे. भीमाचा शक्तीचा अहंकार मारुतीने दूर केला, तर अर्जुन आणि हनुमंताचा कृष्णाने, तर बलीच्या दानशूरतेचा वामनाने अहंकार दूर केला. क्षत्रियांचा सत्तेचा अहंकार परशुरामाने, शंभुकाच्या तुपाचा अहंकार रामाने दूर केला. त्याचप्रमाणे समर्थांनी शिवाजी महाराजांना स्वकर्तृत्वाचा अहंकार होत आहे हे पाहून दगडातील बेडकीला जागविणारा राजा तू नसून तो परमात्माच आहे हे दाखवून त्यांचा अहंकार नष्ट केला. सदाशिवराव येवलेकरांच्या ज्ञानी गर्वाचे निर्मूलन केले. अनेक शिष्यांना अधिकाराचा गर्व होऊ लागला. कल्याण स्वामींचा मत्सर प्रकट होऊ लागला. संप्रदायाच्या दृष्टीने हे हानिकारक होते. तेव्हा समर्थ लीला दिसते. श्री विष्णू हे जगताचे पालन करता, जगाचे पोषण करता. त्यांनी विनाशकारी शक्तींपासून संरक्षण केले. तसेच धर्माचे नीतिनियम पाळून धर्मस्थापनेचे कार्य केले. समर्थांचा जीवनपट, त्यांचे सामाजिक धार्मिक कार्य याचा आढावा घेता ते विष्णूचे अवतार होते असेच म्हणावे लागेल. जय जय रघुवीर समर्थ.